नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत केळफुलाची भजी. हो हो, भजीच पाहणार आहोत. तर केळफुलाची भजीसाठी kelful कसं साफ करायचं, त्यातला कोणता कडवट भाग काढून टाकायचा आणि कोणत्या भागाची भजी किंवा bhaji किंवा थालीपीठ, वडे असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही करू शकता. तर चला तर मग kelful कसं साफ करायचं ते आपण आता पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हे kelful असतं. तर एक एक केळफुलाची पाकळी आपण बाजूला करून त्याच्या आतले हे तुळे काढून घेणार आहोत आणि अगदी शेवटचा भाग जो असतो केळफुलातला तो बारीक चिरून घेणार आहोत. आणि एका वाडग्यामध्ये मी इथे पाणी घेतलेले आहे, त्याच्यात चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. एक एक पाकळी घ्यायची, आपल्या तळहातावर अशी ही थोडीशी चोळून घ्यायची. मग त्यातला जो हा टोकदार भाग असतो, एक काठीसारखा टोकदार भाग असतो, तो बाजूला करून घ्यायचा आहे आणि एक अशी पाकळी असते ती बाजूला करून घ्यायची. अशा प्रकारे हे सर्व कळ्या आपण साफ करून घेणार आहोत. पुन्हा एकदा दाखवते, हे बघा, हे सोप्या पद्धतीने तळहातावर घासलो आपण आणि हा टोक काढून घेतलेला आहे. तो जर काढला नाही तर आपली भाजी कडवट होते आणि घशाला खवखवते, त्यामुळे हे दोन भाग काढून घ्यायचे आहेत. गावाकडे ह्याला विषारी भाग सुद्धा बोलला जातो. तर ते बारीक चिरून घ्यायचं आहे. जर त्याच्यामध्ये खूप चीक असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर आपण हे सर्व बारीक चिरलेलं पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, ते सर्व चीक निघून गेलेले आहे. आणि इथे मी 1 कप चणा डाळ भिजत घातलेली आहे. 2 तास आधी भिजत घातली होती. चणा डाळ पण छानपैकी अशी फुललेली आहे. आता पाणी निथळून आपण हे मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. त्यानंतर हे निथळून घेतलेलं केळफुलं, चिरून घेतलेली केळफुलं ही आपण घालून घेणार आहोत. 1 कप कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता, कढीपत्त्याने एक मस्त अशी चव येणार आहे आपल्या भजीला. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धणा जिरा पावडर, नंतर अख्खं जिरं घालून घेणार आहोत अर्धा चमचा. त्यानंतर 1-1.5 चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आता थोडंसं भजीला क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण इथे तांदळाचं 2 चमचे पीठ वापरणार आहोत. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही एखाद दुसरा चमचा वाढवूही शकता. हे छानपैकी असं एकजीव झालेलं आहे. आता तळ हातावर छोटे छोटे गोळे घेऊन आपण बटाटा वड्याचा आकार देणार आहोत. हे बघा, असे थोडेसे चपट करून आपण सोनेरी रंगावर फ्राय करून घेणार आहोत. छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. आपण आता ते काढून घेणार आहोत. मी आशा करते की केळफुलाची भजी तुम्हाला नक्की आवडली असेल. तुम्ही सुद्धा घरी ही नक्की ट्राय करा आणि घरच्यांसोबत आस्वाद घ्या. तुमची केळफुलाची भजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.